थांबा, थांबा, थांबा ना. थांबा, थांबा. इकडं वा, इकडं वा.
कोणाचं रे? दादाचं हो का ते? दादाजीचं हो का? दादाजीचं हो का ते? दादाजीचं हो का?
बघा.
दादाजीचं काही हो का? खेचू का?
नाही, नाही.
जीव वाचवणं त्याचा, जीव वाचवणं त्याचा, जीव वाचवणं रे त्याचा.
वाचवू? वाचवू का? वाचवू का? उतरू का?
नको हा, पागल आहे का?
खोल, खोल गेट खोल द्या. घ्या ना समोर, रेस करा ना, पडते ना.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भर दिवसा बिबट्याने बघा गायीवर कसा हल्ला केला आहे. रोडच्या साईडला गायीवर त्या बिबट्याने हल्ला केला आहे आणि त्याच्या नरड्याला पकडलं आहे गायीच्या. तर साईडनं जाणारे माणसं गाडीमध्ये होते आणि त्या बिबट्याचा व्हिडिओ काढत होते आणि त्या गायीचा व्हिडिओ काढत होते. ते गौमाता होती, त्या गौमाताला वाचवायला पाहिजे होतं बरं का. बराच वेळ ते तिथं थांबून त्या गायीचा आणि त्या बिबट्याचा व्हिडिओ काढत होते. पण त्या बिबट्याच्या अंगावर गाडी घालण्याची भीतीनं जर त्या बिबट्याकडे गेले असते गाडी घेऊन, तरी तो बिबट्या घाबरून पळून गेला असता. तरी ते तसं नाही केले, त्याचा व्हिडिओ काढत आहे, तिथं थांबत आहेत, बघत आहेत. तर खरंच एका गौमातेवर हल्ला झालेला आहे आणि तिथं असे लोक व्हिडिओ काढत थांबतात. तर खरंच खूप लाजिरवाणी गोष्ट आहे बरं का. तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल की त्या बिबट्याला तिथून हाकलून लावण्याचा त्या गाडीमध्ये बसूनसुद्धा प्रयत्न झाला असता, तर त्या माणसांनी केले नाही आणि व्हिडिओ काढत आहेत. तर खूप वाईट वाटतं बरं का. त्या गायीचा मृत्यू झाला असेल त्यांच्यामुळे, कारण तिथं बिबट्या होता म्हटल्याच्यानंतर त्या गायीला काही सोडला नाही आहे. कोणीतरी मदतीला धावून गेल्याच्यानंतर तो बिबट्या त्या गायीला सोडून गेला असता, असं मला वाटतंय. तुमचं काय मत आहे या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.